भारताने पहलगाम हल्ल्याचा घेतला बदला. पाकिस्तानात शंभर किलोमीटर आत घुसून दहशतवादी तळ उद्ध्वस्त. सर्वसामान्य नागरिक आणि पाकिस्तानी लष्कराच्या ठिकाणांवर कारवाई नाही. पंचवीस मिनिटात pakistan आणि पीओकेमधले दहशतवाद्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त. कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी पुराव्यासह पाकिस्तानचा बुरखा फाडला. भारतासाठी अभिमानाचा दिवस. ऑपरेशन सिंदूरवर पंतप्रधान मोदींची पहिली प्रतिक्रिया. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत टाळ्या वाजवून मंत्र्यांकडून मोदींचं अभिनंदन. पिक्चर अभी बाकी है. माजी लष्कर प्रमुख मनोज नरवणेंचं ट्विट चर्चेत. भारत आणखी मोठी कारवाई करणार का? चर्चा जोरात. pakistan सरकारकडनं लष्कराला कारवाईचे सर्वाधिकार. पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा समितीच्या बैठकीनंतर घोषणा. ऑपरेशन सिंदूरमध्ये दहशतवादी मसूद अझहरच्या कुटुंबातल्या चौदा जणांचा खात्मा. मसूदचा भाऊ रौफ असगरसह पाच जण गंभीर जखमी. रौफचा मुलगा हुसेफ पत्नीसह ठार. ऑपरेशन सिंदूरमध्ये लष्कर ए तय्यबाच्या दोन टॉप कमांडरसह चार दहशतवाद्यांचा खात्मा. मुरिदकेतील हल्ल्यात अब्दुल मलिक आणि मुदस्सीर ठार, तर सवाई नालामध्ये वकास आणि हसन यांचा खात्मा. फ्रान्सकडनं घेतलेल्या राफेल विमानांची जबरदस्त कामगिरी. स्काल्प क्षेपणास्त्रांचा अचूक मारा, उद्ध्वस्त केले दहशतवाद्यांचे अड्डे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली उद्या सर्वपक्षीय बैठक. राज्यातून ठाकरेंच्या शिवसेनेचे संजय राऊत तर अरविंद सावंतही उपस्थित राहणार. शिंदेंच्या शिवसेनेचे श्रीकांत शिंदे आणि अजित पवारांकडून प्रफुल्ल पटेल उपस्थित राहणार. काश्मीरमध्ये दहशतवाद विरोधी कारवाई तीव्र. शंभरहून अधिक संशयितांची धरपकड. तर एलओसीवर अलर्ट. संवेदनशील भागातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं. ऑपरेशन सिंदूरनंतर देशभरातून तीनशेहून अधिक विमान फेऱ्या रद्द. खबरदारी म्हणून पंचवीस विमानतळावरील कामकाज तात्पुरतं बंद. युद्धजन्य स्थितीला सामोरं जाण्यासाठी भारताची तयारी. देशात ठिकठिकाणी मॉक ड्रिल, हवाई सायरन वाजवून ठिकठिकाणी पोलीस एनडीआरएफचा युद्धसज्जतेचा सराव. तर मुंबई पाटण्यासह देशभरात काही ठिकाणी ब्लॅकआउट. मुंबई पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची तुफान बॅटिंग. मुंबईसह ठाण्यात पावसाची हजेरी. पावसामुळे कामावरून घरी जाणाऱ्यांची दाणादाण.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.